योग, प्राणायाम मन, मणका आणि मस्तक निरोगी ठेवण्यासाठी आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक Niramay jeevan जगण्यासाठी योग साधना फार महत्वाची आहे. शरीर आणि मन ही तुमची इतकी मोठी संपत्ती आहे. जगामध्ये कुठल्याही व्यक्तीकडे कितीही पैसा असू द्या, परंतु जर तो शरीराने व्याधीग्रस्त असेल तर आयुष्यात तो काहीही करू शकणार नाही. परंतु आयुष्यात आरोग्याची संपत्ती जर सर्वश्रेष्ठ असेल, परंतु तुमच्याकडे काही नसू द्या, तुम्ही ते सगळं मिळवू शकता. आरोग्यम धन संपदा का म्हटलं जातं? कारण तुमचं निरोगी शरीर ही तुमची सर्वात मोठी संपत्ती आहे. आणि हाच योग साधनेच्या माध्यमातून सूर्यनमस्कार असतील, प्राथमिक हालचाली असतील, दंड स्थितीतले आसनं असतील, शयन स्थितीतील आसनं असतील किंवा बैठक स्थितीतील आसन असतील, ही सगळी या योग साधनेमधून तुमचं संपूर्ण शरीर हे अत्यंत निरोगी ठेवण्याचा प्रयत्न करतात. शरीरामध्ये एक चांगली ऊर्जा देण्याचं काम ही योग साधना करते. आंतरराष्ट्रीय योग दिन जो 21 जून 2015 रोजी सुरू झाला, तो कशासाठी सुरू झाला? भारतातीलच या योग दिवसाकडे का महत्व प्राप्त झालं? भारतामध्येच हा योग अभ्यास केला जातो का? तर जगामध्ये सगळीकडे योग साधना केली जाते. ज्यावेळेस योग दिवस साजरा करावा, 27 सप्टेंबर 2014 रोजी ज्यावेळेस आंतरराष्ट्रीय सर्व देशाची बैठक झाली आणि भारताच्या वतीनं प्रस्ताव ठेवण्यात आला की 21 जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून संपूर्ण जगामध्ये साजरा केला पाहिजे. अवघ्या 90 दिवसामध्ये या ठरावाला मंजुरी देण्यात आली. 177 देशांनी आंतरराष्ट्रीय योग दिनाला त्या ठिकाणी पाठिंबा दिला. त्यावेळेस भारताचं प्रतिनिधित्व श्री नरेंद्र मोदी साहेब करत होते. आणि प्रत्येक व्यक्तीच्या, तो कुठला आहे, तो कुणाचा आहे, तो कुठल्या विचारधारेचा आहे, कुठला पक्षाचा किंवा कुठला आहे, याच्यापेक्षा तो माणूस आहे आणि कुठलाही माणूस हा निरोगी असला पाहिजे. तो स्वतः निरोगी असेल तर त्याचं कुटुंब तो निरोगी ठेवू शकतो. माझे कुटुंब माझी जबाबदारी ही स्वतःपासून असते आणि ते या योगाच्या निमित्तानं, योग दिनाच्या निमित्तानं साध्य करण्यात आलं. खरं तर प्रत्येकाच्या आयुष्यात जबाबदारी असतात, वेगळी वेगळी कामं असतात, परंतु स्वतःसाठी दिवसभरातला एक तास तुमचं आयुष्य बदलू शकतो. आज सध्याची सगळी परिस्थिती बदलली, प्रत्येकाचं जीवन बदललं, राहणीमान बदललं, खाण्याचं पद्धत बदलली, परंतु या सगळ्याला एक मूर्त स्वरूप जर प्राप्त करायचं असेल तर स्वतःच्या शरीराकडे लक्ष देणं गरजेचं आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. एक वेगळा विषय घेऊन आलेलो आहे. तुमच्या शरीरातील तुमचे बदल, मग ते आजाराचे असतील किंवा निरोगी असण्याचे असतील, हे तुम्हाला ओळखता आले पाहिजेत. तुम्ही लहान असाल, तुम्ही तरुण असाल किंवा तुम्ही 50 वर्ष पूर्ण करून आता दररोजचं वाढतं वय हे तुम्हाला वेगळ्या वेगळ्या आजाराचं केंद्र सुद्धा बनू शकतं. 60 वर्ष पूर्ण झाल्यानंतर वेगळ्या वेगळ्या व्याधी सुरू होतात, परंतु आयुष्यभर गोळ्या औषध खाऊन जगण्यापेक्षा एकही गोळी किंवा एकही औषध न घेता निरोगी जर राहायचं असेल तर तुम्हाला तुमच्या शरीराकडे लक्ष द्यावं लागेल. सकाळी उठून असेल किंवा दिवसभरातला एक तास खास करून तुम्ही तुमच्या स्वतःसाठी जर तुम्ही दिला तर तुमच्या आयुष्यात नक्की बदल होऊ शकतो. खरं तर चांगली झोप, चांगला आहार, चांगला विचार आणि चांगली संगत हे तुमचं आयुष्य बदलू शकतात. हे तुम्हाला सगळं कुठं मिळेल? आयुष्याच्या कुठल्याही टप्प्यावर तुम्ही असू द्या, तुम्ही स्त्री असो की पुरुष असो, मी आत्ता सांगितलं, तुम्ही लहान असू द्या किंवा वयस्कर असू द्या, प्रत्येकासाठी योगाभ्यास किंवा योग साधना ही फार गरजेची आहे. ती शरीर शुद्धीसाठी आहे, ती मनशांतीसाठी आहे, ती शारीरिक गरज सुद्धा त्या ठिकाणी आहे. आणि या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला एक साथ एका ठिकाणी मिळवायच्या असेल तर तुम्ही ज्या ठिकाणी राहताय त्या आसपास जर कुठं योग साधना केंद्र असेल, योग वर्ग चालत असतील तर तुम्ही तिथं सहभागी झालं पाहिजे. अन्यथा ऑनलाईन तुमच्या माझ्यापासून प्रत्येकाला आता मोबाईलवर आपल्याला ऑनलाईन सुद्धा योग साधनेमध्ये सहभागी होता येतं. तुम्ही एक फोन केला, माझ्यासारखा कोणी योग शिक्षक असेल त्याच्याशी संपर्क केला, नाही तुम्ही कुठं जाऊ शकत, घरात स्वतःच्या घरातून सुद्धा स्वतःसाठी एक तास तुम्ही काढूच शकता. आणि आयुष्यात स्वतःसाठी तुमच्याकडे जर एक तास नसेल तर तुम्ही काही करू शकत नाही. आयुष्यात तुम्ही काही करा, तुमचा श्वास बंद झाल्यानंतर किंवा अचानक एखादा अटॅक आल्यानंतर तुम्हाला त्याचं महत्व कळेल. तोपर्यंत तुम्ही काहीही चित्र विचित्र खात असता, पोटापासून सगळे आजार विकार सुरू होतात. अचानक डायबिटीज जाणवते, अचानक शुगर त्या ठिकाणी लेवल कमी जास्त होते, कधी कधी ब्लड प्रेशर वाढतं, कधी स्टोनचा प्रॉब्लेम येतो, कधी बोन्सचा प्रॉब्लेम येतो, कधी गुडघेच दुखायला लागतात, कधी पाठीच्याच मणक्याचा त्रास होतो, कधी मानेच्याच मणक्याचा त्रास होतो. त्रास कुठलाही असू शकतो. तुमच्या हृदयाचा त्रास हा मशीन बंद पडण्याचा कार्यक्रम असतो. पण या सगळ्यांना आपण निरोगी ठेवण्याचा प्रयत्न करू शकतो. मी म्हणणार नाही आपण 100% काहीही गोळ्या औषध न खाता निरोगी राहू शकतो, पण आपल्याला खायच्याच नाही. फक्त स्वतःच्या शरीराकडे लक्ष द्यायचं. रेग्युलर जे काही योग शिक्षक सांगतील किंवा जे घेतील ते फक्त करत राहायचंय. आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्तानं आपण सगळेजण एक संकल्प करूया, कारण ही गोष्ट फार गरजेची आहे. मी, माझं शरीर, माझं मन, माझे विचार इतके समृद्ध ठेवण्याचा प्रयत्न करू, शरीर इतकं निरोगी ठेवण्याचा प्रयत्न करूया की आपल्या आयुष्यात भले एखाद्या व्यक्तीचं वय 70 वर्ष असेल तरी सुद्धा त्यांच्या चेहऱ्यावर प्रचंड आनंद आणि चेहरा स्मित हास्यानं भरलेलाच असला पाहिजे. कारण ज्यावेळेस तुम्हाला कुठल्याही आजाराचा स्पर्श होत नाही आणि असला तरी आपण तो घालू शकतो, ही ज्यावेळेस will power, तुमची इच्छाशक्ती जर सुदृढ असेल आणि तुम्ही जर ते करत असाल तर मग चालणं असेल किंवा योग प्राणायाम असेल, हे तुम्ही नक्की केलं पाहिजे. या आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्तानं 21 जूनच्या निमित्तानं माझ्या आपल्या सगळ्यांना विनंती आहे, खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा किंवा तुम्हाला जिथं कुठं सहभागी होता येईल, मग ते प्रत्यक्ष योग वर्गात जाऊन किंवा ऑनलाईन असेल, तुम्ही जाऊ द्या तुमच्या खिशातले 2 रुपये, परंतु तुमच्या औषध गोळ्यांपेक्षा याची किंमत काहीच नसेल. किंवा संपर्कात राहा, तुमचं खरंच आयुष्य हे निरोगी, मन प्रसन्न आणि विचार समृद्ध ठेवण्यासाठी फार महत्वाचे आहे. परत एकदा सर्वांना योग दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. आरोग्यम धनसंपदा तुमच्या आयुष्यात नांदो एवढीच माफक अपेक्षा. योगेन चित्तस्य पदेन वाचा मलम शरीरस्य चैवद्यकेन योपाकरोत्तम प्रवरम मुनीनम पतंजली प्रांज लीलायतोष्मी.